आषाढी वारी लाखोंच्या संख्येने वारकरी विठुरायाच्या भेटीला निघतात ऊन वादळ वारा पाऊस काहीच त्यांना थांबू शकत नाही पण याच प्रवासात याच दिंडीमध्ये एक अशी अविश्वसनीय घटना घडली जी आजही अनेकांच्या मनात गूढ प्रश्नांची वादळ निर्माण करते एका एक वारकऱ्याला त्याच्या मृत्यूची पूर्वसूचना खुद्द पांडुरंगाने दिली होती पण देवाच्याच कृपेने तो मृत्यूच्या दारेतून परतला त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्या मनात नेमकं काय सुरू होत कसा झाला हा तू उद्या उद्या मरणार आहेस जर हे केलं नाहीस तर तर जी जीव असेल हे कर स्वतः स्वप्नात येऊन त्याच्या लाडक्या विठुरायाने सांगितलं देवाच्या कृपेनं तो वारकरी वाचला पण त्याने ते स्वप्न जेव्हा त्याच्या मित्राला सांगितलं तर त्या मित्राच्या पायाखालची जमीन सरकली कारण की दुसऱ्या दिवशी अगदी जसं सांगितलं होतं तसंच घडलं चला तर आज आपण याच रहस्यमय घटनेचा या वारीचा आणि पांडुरंगाच्या त्या अलौकिक कृपेचा हळूहळू उलगडा करूयात आपण ज्या वारकऱ्याबद्दल बोलत आहोत त्याचं नाव होत बाबुराव कुलकर्णी एका छोट्याशा गावातून आलेले बाबुराव साधे भोळे पण निस्सिम वारकरी होते त्यांच्या घरात त्यांची पत्नी दोन मुलं आणि एक मुलगी शेतीवाडी होती पण त्यांचं मन नेहमी पंढरीच्या विटेवर स्थिरावलेल्या विठुरायाच्या चरणीच रमलेलं असे बाबूराव हे गेले तीस वर्षापासून एकही वारी त्यांनी चुकवली नव्हती त्यांची वारी म्हणजे त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होता उजाडणारा प्रत्येक दिवस देवाच्या नामाशिवाय त्यांचा सुरू होत नसे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्यांच्या मुखी परिसरात प्रसिद्ध होती लोक त्यांना एक आदर्श वारकरी मानत होते त्यांचं भजन त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी लोक दुरून येत असत त्यांनी कधी कोणाचं वाईट चिंतलं नाही कधी कोणाशी वैर धरलं नाही त्यांचं जीवन म्हणजे शुद्ध भक्तीचा एक अविस्मरणीय अध्याय होता त्यांची एकच इच्छा होती शेवटचा श्वासही पांडुरांच्या पांडुरंगाच्या नामातच जावा आणि पंढरीच्या वाटेवर जावा या वर्षीही बाबुरावांनी सवय होती दिंडीमध्ये त्यांच्यासोबत दिंडीमध्ये त्यांच्या रघुनाथराव होते रघुनाथराव हो हे बाबूरावांना अगदी लहानपणापासून ओळखत बाबूरावांची भक्ती त्यांनी जवळून अनुभवली होती दोघे एकमेकांच्या सुखदुःखात भागीदार होते आणि त्यांच्या मैत्रीचा धागा पांडुरंगाच्या भक्तीने आणखी घट्ट झाला होता दिंडी मार्गस्थ झाली ऊन वारा पाऊस या सगळ्यांना झेलत विठ्ठल गजर करत हजारो वारकरी पंढरीच्या दिशेने वाटचाल करत होते बाबूरावही त्याच उत्सवात सहभागी होते दिवसभराच्या चालण्याने आणि भजन कीर्तनाने थकलेले वारकरी रात्री मुक्कामाच्या ठिकाणी जेवण करून शांत झोपून गेले होते बाबूरावी आपल्या नेहमीच्या जागेत झोपू गेले पण ती रात्र त्यांच्यासाठी वेगळीच ठरणार होती ती रात्र त्यांच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय आणि रहस्यमय रात्र ठरली रात्रीच्या शांततेत बाबूरावांना एक, एक स्वप्न हो पडलं ते स्वप्न इतकं स्पष्ट आणि सत्य वाटत होतं की त्यांना ते केवळ स्वप्न आहे असं कधी वाटलंच नाही स्वप्नात त्यांना दिसलं पांडुरंग होय साक्षात विठ्ठल त्यांच्या समोर उभे होते जसं आपण मूर्ती पाहतो अगदी तसंच कर कटेवर ठेवून मंद स्मित करत बाबूरावांना कधी कल्पनाही केली नव्हती की त्यांना असा साक्षात होईल असा चमत्कार होऊन आणि थेट पांडुरंग त्यांच्या स्वप्नात येतील त्यांचे डोळे भरून आले ते पांडुरंगाच्या चरणाशी नतमस्तक झाले पण पांडुरंगाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच गंभीरता होती पांडुरंगाने बाबूरावांना आपल्या जवळ बोलवले हो अत्यंत शांत तरी भाडदस्त आवाजात सांगितले बाबूराव तुझी भक्ती अविचल आहे तू गेली तीस वर्षे एकही वाणी चुकवली नाहीस तुझे जीवन माझ्या नामातच रमले आहे पण बाबूराव उद्या दुपारी जेवणानंतर तुम्ही ज्या ठिकाणी विश्रांती घ्याल तिथून पुढे मार्गस्थ व्हाल त्याच मार्गावर एका विशिष्ट ठिकाणी एका पांढऱ्या रंगाची गाडी तुला उजव्या बाजूनी धडक देईल तुझा मृत्यू निश्चित आहे बाबूराव बाबूरावांला धक्काच बसला त्याच्या मनात भीतीनं घर केलं पांडुरंग पुढे म्हणाले मी तुला हे सांगतोय कारण तू माझ्यासाठी खूप काही केलं आहेस तू माझा सच्चा भक्त आहेस त्यामुळे उद्या त्या ठिकाणी तू उजव्या बाजूने चालू नकोस त्या ठिकाणी तू सावध राहा तुझे स्थान बदल अन्यथा उद्या तुझा मृत्यू अटळ आहे तुझ्या हातात तुझ जीवन मी देत आहे यमराजाची पूर्वकल्पना मी तुला देत आहे बाबूरावला धक्काच बसला त्यांच्या मनात भीतीनं घर केलं पांडुरंग पुढे म्हणाले मी तुला हे सांगतोय कारण की माझ्या भक्तीमध्ये तू आयुष्याचे तीस वर्ष घातलेस तू माझा सच्चा भक्त आहेस त्यामुळे तुला जर माझ्या भेटीला यायचं असेल तर तुला मी जे सांगितलं ते तू पाळच पांडुरंगाचे हे शब्द ऐकून बाबूरावांचे शरीर थरथरले त्यांच्या डोळ्यातून आश्रू उघडू लागले त्यांनी पांडुरंगाला काही विचारायचा प्रयत्न केला पण पांडुरंग मंद हसले हळूहळू ते अदृश्य होऊ लागले बाबूराव त्यांच्या मागे निघाले पण काही वेळानंतर त्यांना तिथे कोणीच दिसलं नाही बाबूरावांच्या झोपेत असताना हो देखील डोळ्यातून आश्रू वाहत होते पण त्यांच्या मनात एक अनामिक भीती आणि अंग थरथरत होत ते स्वीकारण्याची भावना त्यांच्या मनामध्ये नव्हती त्यांना कळलं तारकन ते जागे झाले त्यांना वाटलं कदाचित हे स्वप्न आहे पण स्वतः पांडुरंगांनी सांगितलं की उद्या त्यांचा मृत्यू अटळ होता पण पांडुरंगांनी त्यांना वाचण्यासाठी हा दृष्टांत दिला होता हे केवळ एक स्वप्न नव्हतं तर पांडुरंगानं दिलेली पूर्वसूचना होती एक साक्ष होती सकाळ झाली दिंडीतील इतर वारकरी उठून आपल्या दैनंदिन कामाला लागले होते भजन कीर्तनाचे सूर वातावरणात घुमू लागले पण बाबूराव मात्र शांत आणि गंभीर होते त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव होता एका बाजूला अथांग शांती तर दुसऱ्या बाजूला एक अनामिक भीतीची छटा त्यांच्या मनात रात्रीचं स्वप्न घर करून बसलं होतं त्यांनी आपले नित्यकर्म आवरले आपल्या बाल बालमित्र रघुनाथराव याच्या जवळ गेले रघुनाथरावला त्यांची ही शांतता पाहून थोडे आश्चर्यचकित झाले काय झालं बाबूराव आज इतके शांत का रघुनाथरावनं विचारलं बाबूरावांनी त्यांना एका बाजूला नेलं आणि घडलेले स्वप्न पांडुरंगाने दिलेली पूर्वसूचना अक्षरशः शब्दशहा सांगितली रघुनाथराव मला पांडुरंगाने काल रात्री दृष्टांत दिलाय त्यांनी सांगितलं की उद्या दुपारी जेवणानंतर एका विशिष्ट रंगाची गाडी मला उजव्या बाजूने धडक दिल आणि माझा मृत्यू होईल पण देवानेच मला वाचण्याचाही मार्ग सांगितला त्यांनी मला त्या ठिकाणी सावध राहायला सांगितलंय माझं स्थान बदलायला सांगितलंय रघुनाथराव आधी हसले काय बोलताय बाबूराव तुम्ही इतके पांडुरंगाच्या भक्तीत रमून गेलाय की तुम्हाला आता स्वप्नातही पांडुरंगच दिसताय काय सांगतोय हे भक्तीचं फळ आहे तुमच्या दुसरं काही नाही रघुनाथराव यांनी बाबूरावांच्या बोलण्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही सहजच हसण्यावर घेतलं त्यांना वाटलं की बाबूराव भक्ती इतके तल्लील झाले आहे की त्यांना स्वप्नात देखील आता दिसत आहे पण बाबूराव गंभीर होते नाही रघुनाथराव हे केवळ स्वप्न नव्हतं मला आतून जाणवत माझ्या पांडुरंगाने मला सत्य सांगितलंय मला उद्या सावध राहायला हवं माझं मरण अटळ आहे पण मला वाचण्याची संधी दिली आहे बाबूरावांचे डोळे भरून आले त्यांच्या आवाजात एक प्रकारची होती कधीच ऐकली नव्हती रघुनाथरावांनाही थोडं विचित्र वाटलं पण त्यांनी बाबूरावांना समजून सांगितले असे विचार मनात आणू नका आपण पंढरीला पोहोचू पांडुरंगाचे दर्शन घेऊन परत येऊ पण बाबूराव फक्त हरचले एक अर्थपूर्ण हसू त्यांच्या चेहऱ्यावर होतं दिवसभर दिंडीचा प्रवास सुरू होता बाबूराव इतर वारकऱ्यांसोबत भजन करत होते विठ्ठल नामाचा गजर करत होते त्यांच्या चेर नेहमीचे शांत आणि प्रसन्न भाव होते पण त्यांच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू होतं ते प्रत्येक पाऊल टाकताना जणू वृत्तीच्या दिशेने जात होते त्यांना त्यांची पूर्ण जाणीव होती तरी ते देवावर विश्वास ठेवून सावध होते बाबूराव सतत रस्त्याच्या डाव्या बाजून चालण्याचा प्रयत्न करत होते वारकरी त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी ने। उजव्या बाजूने चालत होते बाबूराव वारंवार वार रस्त्याच्या कडेला पाहून ती गाडी कधी येते याची आतुरतेने वाट पाहत होते त्यांच्या मनात भीती असली तरी पांडुरंगाने दिलेल्या आशीर्वादाने त्यांना एका प्रकारची शक्ती मिळाली होती दुपारचा वेळ झाला जेवणाचा टाइम झाला जेवण केलं जेवण झाल्यानंतर बाबूराव अत्यंत सावध होते त्यांनी रघुनाथरावांना पुन्हा जवळ बोलवले सांगितले रघुनाथराव आता ती वेळ जवळ आली आहे मी आता डाव्या बाजूने चालणार तुम्ही सावध व्हा रघुनाथरावांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला पण बाबूराव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते दिंडी एका शांत हिरव्यागार शेताजवळून जात होती वारकरी थोडे थकलेले होते त्यांचा पण उत्साह कमी झालेला नव्हता भजन कीर्तनाचा आवाज आसमंतात घुमत होता बाबुराव सतत आजूबाजूला सूर्य हळूहळू पश्चिमेकडे कजू लागला बाबूराव अत्यंत सावधपणे डाव्या बाजूने चालत होते त्यांच्या बाजूला काही अंतरावर रघुनाथराव आणि हो। इतर वारकरी होते अचानक दुरून एक पांढऱ्या रंगाची गाडी आली गाडी अत्यंत वेगानं येताना दिसली बाबूरावांच्या काळजाचा धोका चुकला त्यांनी पांढरंगाचे शब्द आठवले एका रंगाची रंगाची गाडी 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 तुम्हाला उजव्या बाजूने ती ती त्याच होती जवळ येत होती बाबूराव यांनी आपले डोळे मिटले पण ते डाव्या बाजूने चालत होती गाडी थेट दिंडीच्या मधोमध घुसली पण चमत्काराने त्या ठिकाणी बाबूराव उजव्या बाजूने चालायचे तर ते दुसऱ्या बाजूने चालत होती पण तिथे दुसरा वारकरी होता तो त्या पांढऱ्या रंगाच्या गाडीला धडकला एक भीषण किंकाळी ऐकू गाडीने त्या वारकऱ्याला जोरदार धडक दिली ती अनियंत्रित होऊन पुढे एका झाडावर आदळली दिंडीत एकच गोंधळ उडाला लोक मदतीसाठी धावले अपघात खूप भीषण होता ज्या वारकऱ्याला धडक बसली तो किंचित सात दुखापत त्याला झाली बाबुराव यांनी डोळे उघडले ते सुरक्षित होते त्यांचा विश्वासच बसेना त्यांनी मागे वळून पाहिले ती पांढऱ्या रंगाची गाडी आणि अपघात त्यांचा जीव वाचला होता रघुनाथराव बाबूरावाकडे धावले त्यांनी बाबूरावांना मिठी मारली बाबूराव तुम्ही वाचलात देवात तुम्ही खरं बोलले होतात पांडुरंगाने तुम्हाला वाचवलं रघुनाथरावांच्या डोळ्यात पाणी होतं बाबूराव शांतपणे उभे होते त्यांच्या चेहऱ्यावर आनंद भीती आणि कृतज्ञता असे अनेक मिश्रित भाव होते त्यांना कळलं होतं की पांडुरंगाने त्यांना खरोखरच मृत्यूच्या दाढेतून वाचवलं होतं दिंडीमध्ये एकच चर्चा सुरू झाली ज्या वारकऱ्याचा अपघात झाला होता त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं पण बाबूरावांची कथा वाऱ्यासारखी पसरली अनेक विश्वास बसेना पण रघुनाथराव आणि इतर वारकरी ज्यांनी बाबूरावांना सकाळी बोलताना ऐकले होते ते या चमत्काराचे साक्षीदार होते बाबूरावांच्या या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं त्यांची भक्ती त्यांचा देवावरील विश्वास आणि देवाच्या कृपेचं सामर्थ्य त्यांना माहिती दे होतं की मरण आहे पण त्यांनी देवाच्या शब्दावर विश्वास ठेवला त्याचे पालन केलं त्यामुळे त्यांचा ते जीव वाचला आषाढा वारीच्या या पवित्र वातावरणात जेव्हा लाखो वारकरी पांडुरंगाच्या भेटीला निघतात तेव्हा बाबूरावांसारख्या भक्तांच्या कथा आपल्याला त्यांची असीम श्रद्धा आणि भक्तीची जाणीव करून देतात त्यांचं जीवन हे केवळ उदाहरण नाही तर एक प्रेरणास्थान आहे ही घटना आठवण करून देते की भक्तीमध्ये किती सामर्थ्य आहे देवाला भेटण्याची त्यांच्या चरणी विलीन होण्याची तीव्र इच्छा किती शक्तिशाली असू शकते बाबूरावांना मिळाला हा सात साक्षात्कार हे केवळ त्यांच्या भक्तीचं एक फळ होतं त्यांची पवित्र वारी एक अलौकिक आणि रहस्यमय पद्धतीने पूर्ण झाली आणि त्यांच्या जीवनाला एक नव जीवना संजीवनी मिळाली तुम्हाला काय वाटतं बाबूरावांच्या या भक्तीबद्दल आणि या चमत्काराबद्दल या घटनेतून तुम्हाला काय संदेश मिळाला तुमच्या भावना तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा पुन्हा एकदा भेटूया अशाच एका रहस्यवय आणि प्रेरणादायी कथेस तोपर्यंत तो विठ्ठल लामाचा गजर करत रहा, आणि आपल्या श्रद्धास्थानावर विश्वास ठेवा पांडुरंग